सध्या स्वामी चैतन्यानंद बाबा यांचं नाव न्यूजपेपरमध्ये, वर्तमानपत्रामध्ये आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेलं आहे, कारण की त्या बाबानंच कारनामा तशा पद्धतीनं केला आहे. एका कॉ मोठ्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या काही तरुणी आहेत. या तरुणींना तो रात्री मेसेज करायचा, त्यांना काही संपर्क साधायचा आणि त्यांना स्वतःच्या खोलीमध्ये सुद्धा बोलवायचा. आता तो स्वतःच्या खोलीमध्ये बोलून त्या मुलींना, तरुणींना काही प्रश्न विचारायचा आणि त्या प्रश्नाची उत्तर देताना त्या पोरींना लाज वाटायची. पण मात्र याला कुठल्याही पद्धतीची लाज वाटत नव्हती. त्याच्या मनामध्ये जे येईल ते त्या मुलींना विचारत होता आणि त्यामुळं मुली मोठ्या प्रमाणात घाबरलेल्या होत्या. पण मात्र एवढ्या मोठ्या बाबाची तक्रार कोणाकडं करावी, काय करावी म्हणून काही मुलींनी याची दखलसुद्धा घेतली नव्हती. जसं सुरू आहे तसं त्या या संपूर्ण संकटाचा सामना करत होत्या. पण मात्र जेव्हा मुलींनी एकजूट होऊन त्या आरोपी बाबाविरोधात रीतसर तक्रारी दाखल केल्या आणि पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेऊन या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली, तेव्हा स्वामी चैतन्यानंद बाबा यानं केलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे दिल्लीतील Shri Sharda Institute of Indian Management and Research या कॉलेजमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणाऱ्या बऱ्याच मुली आहेत, तरुणांनी आहेत, ज्या रिसर्चचं शिक्षण घेत होत्या, मॅनेजमेंटचं शिक्षण घेत होत्या आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहत होत्या. मग याच परिसरामध्ये असणारा तो जो चैतन्यानंद स्वामी बाबा आहे, त्याचं नाव उर्फ पार्थ सारथी आहे. तो मात्र या तरुणींकडं वेगळीच मागणी करायचा. त्यांना व्हॉट्सअपवर वेगवेगळ्या पद्धतीचे मेसेज पाठवायचा. माझ्या रूममध्ये येते का, माझ्यासोबत फिरायला चलते का, मी तुला असं करीन, मी तुला तसं करीन, असे वेगवेगळ्या पद्धतीचे नको नको तसे मेसेज त्या मुलींना करायचा. त्याच्या हाताखाली काम करणाऱ्या ज्या महिला होत्या त्या महिला बळजबरी त्या मुलींचे मोबाईल हिसकून घ्यायच्या आणि यांनी जे काही चॅटिंग केलं आहे त्या डिलीटसुद्धा स्वतःच्या हातानं करायच्या. जेव्हा याच्या मनामध्ये यायचं तेव्हा तो त्या तरुणींना स्वतःच्या रूममध्ये बोलवायचा आणि रूममध्ये बोलून वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारायचा. जेव्हा या संपूर्ण प्रकरणाला त्या परिसरामध्ये त्या ठिकाणी राहणाऱ्या बत्तीस मुली वैतागल्या होत्या, त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठून आरोपी बाबाविरोधात रीतसर तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली त्या आरोपी बाबाचा तपास चालू केला तेव्हा तो फरार झाला होता. पण मात्र पोरींच्या तक्रारीवरून त्यांचे मोबाईल तपासले, चॅटिंग तपासल्या आणि एक एक गोष्टी विचारल्या तेव्हा समजलं की हा बाबा मुलींना रूममध्ये बोलवायचा, त्यांना काही प्रश्न विचारायचा. त्यापैकी काही प्रश्न त्यामध्ये पेपरमध्ये छापून आलेले आहेत. तो सगळ्यात पहिले मुलींना विचारायचा, तुम्हाला बॉयफ्रेंड आहेत का आणि त्या बॉयफ्रेंड सोबत तुम्ही आत्तापर्यंत सगळं काही मनमोकळेपणानं केलं आहे का? पोरी लाजायच्या, काहीही सांगत नव्हत्या. तेव्हा तो विचारायचा, तुम्ही कधी कंडोमचा वापर केलेला आहे का, तू माझ्या मांडीवर बसते का? अशा वेगवेगळे प्रश्न जे मी तुम्हाला सांगूही शकत नाही ते प्रश्न तो बाबा पोरींना त्या ठिकाणी विचारायचा, त्यांचे उत्तरंसुद्धा मागायचा. ज्या मुली त्याला आवडायच्या त्या मुलींना तो परदेशात फिरायला जाण्याचे सुद्धा सांगायचा, माझ्यासोबत फिरायला चल, मी तुला हे करीन ते करीन असं सुद्धा सांगायचा. आणि याच प्रकरणाला त्या महिला मुली मोठ्या प्रमाणात वैतागल्या होत्या आणि त्यांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची माहिती पोलीस ठाण्यामध्ये दिली. पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेऊन आरोपी बाबाचा अखेर तपास केलेला आहे आणि त्याला ताब्यात घेऊन अटक करून कायदेशीर कारवाई सुरू आहे. ज्या बत्तीस मुलींनी तक्रारी दिल्यात त्यापैकी सतरा मुलींसोबत यांनी नको तो कृत्य केलंय, त्यांच्यावर छळाचा आरोप त्या मुलींनी यांच्यावर केलेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडतात त्यामध्ये आता कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही हा देखील प्रश्न समोर येऊ लागला आहे. ज्या पद्धतीनं या भोंदू बाबानं मुलींसोबत अशा पद्धतीनं केलंय त्याच्यासोबत नेमकं काय व्हायला पाहिजे, कशा पद्धतीत शिक्षा द्यायला पाहिजे हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.